नमस्कार शेतकरी मित्रांनो, दत्तात्रय भवर भुजल गुरु चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक प्रयोग लॉन्च केला होता. तर तो प्रयोग असा होता की दगडानं पाणी शोधणे. तर बरेचसे जण म्हणतील हा प्रयोग तुम्ही तुमच्या नावावरती कसं काय दाखवू लागलेले. तर माझं मत आहे हा दगडाचा प्रयोग हा मी स्वतः बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मार्केटमध्ये लॉन्च केला होता आणि एक व्हिडिओ अपलोड केला होता खेडेगावाकडील शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. आणि त्याच्या अगोदर जवळपास दोन हजार बारा पस्सी दोन हजार बाराच्या साली ज्यावेळेस मी बोरवेल घेतला होता तर त्यावेळेस मी दगडाने तो बोर चेक केला होता. फक्त मी ती गोष्ट मार्केटमध्ये सांगितली नव्हती. आणि ज्यावेळेस दगडाने पाणी चेक केलं मी तर तेव्हा मी फक्त व्हिडिओ बनवला नव्हता. आणि त्याच्यानंतर मी मागच्या वर्षी एप्रिल महिन्यात म्हणजे जवळपास आता त्याला दोन वर्षे दीड पावणे दोन वर्षे होत आले त्या गोष्टीला. तर मित्रांनो, कारण अशी गोष्ट आहे दगडानं पाणी शोधणं म्हणजे माझा असा अनुभव आलेला आहे का इथे एक जागा आहे समोर, मी तुम्हाला आता चेक करीत करीत जाताना दाखवतो. तर तिथं म्हणजे फक्त ती जागेवरती जर पाणी चेक केलं तर तिथं म्हणजे हि पानकळा आणि हिवाळा तर अशा आठ महिन्यामध्ये पाणी असतं. तर शेवटचे दोन अडीच तीन महिने तिथं पाणी राहत नाही. तर जिथं आता म्हणजे आता जर चेक केलं तर तिथं आपल्याला लाईन दाखवतं. पण ज्यावेळेस आपण म्हणजे एप्रिलमध्ये आपलं फेब्रुवारीनंतर ज्यावेळेस चेक करतो तिथं काय होतं माहिती आहे का, ती लाईन ड्राय होती. तर तुम्हाला दाखवतो मी थोडक्यामध्ये. तर माझ्या इथं समोर याचं एक झाड आहे बघा, आपलं काय त्या झाडाचं नाव मला सांगता येणार नाही बाय,
हिवर.
हिवराचं झाड आहे. तर त्या हिवराच्या झाडापासून अशी एक हिवराच्या पलीकडून आणि एक हिवराच्या अलीकडून अशा इथून दोन पाख्या अशा माझ्या तिकडं गेलेल्या आहे. इकडे लिंबाचं झाड होतं एक, आणि दोन चार वर्षापूर्वी तिथं एक मोठं लिंबाचं झाड होतं. त्या लिंबाच्या झाडावरती ना वीज पडली होती. तर वीज अशा ठिकाणी पडते मित्रांनो की ज्या ठिकाणी खाली जमिनीत पाणी असतं तर अशाच ठिकाणी ती वीज पडत असती. आणि नसलं बी पाणी तिथं तर वीज पडल्यामुळं काय होतं माहिती आहे का, जसं आपण विहिरीमध्ये ब्लास्टिंग करतो तर त्या ब्लास्टिंग टाईपमध्ये काय होतं, ज्यावेळेस वीज पडती तर खाली जमिनीमध्ये क्रॅक जाते. तर जिथं पाणी नसेल बी तर अशा ठिकाणी पाणी येत असतं. तर मी तुम्हाला माझा व्हिडिओ दाखवतो, ज्यावेळेस दाखवतो ते तिकडं तुम्हाला दाखवतो वाटल्यास मी शेवटला. तर हा दगड आहे मित्रांनो, तर हा पाषाणचा दगड आहे. तर हा मी अर्धा ते आपलं अर्धा ते एक किलो समजा दीड किलोच्या आसपास घेत असतो. तर हा काळा पाषाण दगड आहे. तर मी तुम्हाला दाखवतो थोडक्यामध्ये चेक करून.
हे पहा, मी जवळपास पाण्याच्या लाईनीजवळ आलेलो आहे, त्याच्यामुळे दगड पहा कसा हलू राहिला. हे पहा, ज्यावेळेस लय आता इकडं थोडं वल्ल असन, थोडं पाकी चालू असन, म्हणजे थोडं सादळ असन, त्याच्यामुळे इथं दगड फक्त नॉर्मल व्हायब्रेट करीत होता. आणि ज्यावेळेस लाईनवर आलो त्यावेळेस काय होतो, हे बघा आता इथं आहे ना, इथं नॉर्मल हालतो म्हणजे काय माहिती आहे की इथं खाली वल्ल आहे पण पाच झाली. पण ज्यावेळेस आपण डायरेक्ट लाईनवर जातो ना, एक एक पाय टाकीत जवळजवळ टाकीत जाल तुम्ही बघा तुम्ही बाबा किती झटक्यानं दगड हे होतो. तर इथं एक हिवराचं झाड आहे मित्रांनो, म्हणजे ह्या हिवराच्या झाडाच्या इकडं पूर्व बाजूला एक आणि दक्षिण बाजूला एक, सॉरी दक्षिण नाही पश्चिम बाजूला, तर पूर्व बाजूला एक आणि पश्चिम बाजूला इथं एक लाईन आहे मित्रांनो, कारण मी पहिले चेक केलेले त्याच्यामुळं मला माहिती आहे. तर मी आता तो थोडं येतो मागे येतो बघा. आणि ह्या इथं एक लाईन आहे, तर ह्या दोन्ही लाईनी मित्रांनो आहे ना तिकडं दाखवू, त्या तिथं एक मोठा लिंब होता मित्रांनो, मी तुम्हाला तिथं जाऊन दाखवतो वाटल्यास. तर तिथं वीज पडलेली आणि त्या विजेमध्ये तो आमचा लिंबाचं झाड म्हणजे जळून गेलं, ते म्हणजे वाळून गेलं. तर तुम्हाला त्या जागेवर दाखवतो. आणि तिथं पहिले वासनेचे वेल उगत नव्हते त्या जागेवरती, पण ज्यावेळेस तिथं वीज पडली ना तर तेव्हापासून तिथं असे वासनेचे वेल उगायला लागले, म्हणजे ती विहिरीचा पॉईंट झाल्यासारखं झालं मला असं वाटतं, कारण तिथं एवढं क्रॅक पडलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो तिथं, चला तिथं तुम्हाला दाखवतो ती जागा तिथं. म्हणजे एक पानकाळ दिवस होता मित्रांनो आणि आम्हाला म्हणजे घरी निघायचा टाईम झाला होता. तर काय झालं, आम्ही त्या लिंबा झाडाखाली थांबणार होतो, पण योग असा का आम्ही तिथून निघून गेलो, म्हणजे आम्ही अक्षरशः थोडं त्यात वाचलो. जर आम्ही त्या झाडाखाली थांबलो असतो ना तर शंभर टक्के तिथं जीव जायचंच काम होतं.
हे बा मित्रांनो, हे एवढं मोठं इथं एवढं मोठं लिंबाचं झाड आहे एक, म्हणजे एवढं मोठं झाड आहे. आता हे पडलं म्हणजे आम्ही त्याला तोडून टाकलं. पण आता इथं कसं आहे माहिती आहे का, इथं गवतड बिवतडलं झालेलं आहे. तर आता कसं आहे, पानकाळ दिवस असल्यामुळे तुम्हाला इथं सारी दडपण दिसन, पण ज्यावेळेस उन्हाळा असतो ना तर इथं हे काहीच गवत नसतं आणि फक्त इथं वासनेची वेला वगैरे दिसतात. तर इथं वीज पडलेली. तर जे आपलं जे हिवरा झाड दाखवलं मी तुम्हाला, तर त्या हिवरा झाडाकडनं ज्या दोन पाख्या आलेल्या आहे तर त्याबरोबर ती इथं येतात आणि इथं पॉईंट बनवतो. आणि माझा एक पॉईंट इकडे आहे, ऊसामध्ये बी बनवतो आणि त्या ऊसातल्या पाख्यासुद्धा इकडं अशा याला कनेक्ट आहे. तर अशा ह्या साऱ्या इकडं पूर्ण वावरातला जे पॉईंट आहे का इथं मेन पॉईंट बनवतो विहिरीसाठी. आणि तिकडं जर पाहिलं तर तो बोरवेलसाठी पॉईंट होतो, कारण तिकडे थोड्या पाख्या खोल आहे. तर असं हे दगडाचा इतकं महत्त्वाचा मित्रांनो, कारण ह्यो प्रयोग मी दोन हजार चोवीसमध्ये बाहेर काढला होता. तर त्याच्यानंतर भरपूर लोकांना याचा फायदा पण झालेला आहे. आणि याचा विशेष फायदा म्हणजे यांना आहे ना ड्राय लाईन ड्राय लाईनवर दगड उचलत नाही. कारण मी तुम्हाला जे ते हिवरात झाडापाशी दाखवलं ना, तर म्हणजे पावसाळ्यामध्ये आता हे आता दगड उचलतो, हिवाळ्यामध्ये दगड उचलतो, पण ज्यावेळेस आपण फेब्रुवारीनंतर तिथं चे चेक करायला लागलं ना तिथं दगड उचलत नाही मित्रांनो, असं आहे. तर हा प्रयोग तुम्ही ज्यांना वापरेल नसेल तर त्यांनी नक्की वापरून बघा. आणि विशेष म्हणजे ज्याच्या हातात नारळ उचलत नाही त्याच्यासाठी हे रामबाण इलाज आहे. म्हणजे तुम्ही नारळ ज्याच्या हातात उचलत नसेल त्याच्या हातात दगड उचलू शकतो, कारण बऱ्याचशा जणांचा ब्लड ग्रुपचा प्रॉब्लेम असतो. तर माझ्या मते नारळ फक्त ए पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह आणि ओ पॉझिटिव्ह ह्या लोकांच्याच हातावर नारळ उचलतं, बाकीच्या लोकांच्या हातात नारळ उचलत नाही. तर त्याच्यासाठी ज्याच्या हातात नारळ उचलत नाही त्यासाठी त्याने दगड नक्की वापरा. आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपला भुजल गुरु चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्याला नवीन लोकांना आपल्या चॅनलची माहिती होईल. धन्यवाद.